विद्यार्थी मित्रांनो, हे कॅमलचे वॉटर कलर्स आहेत. तर या कलरच्या सहाय्याने आपल्याला रंगकाम करायचं आहे. रंगकामासाठी ज्या शेड्स लागणार आहेत त्या कमी प्रमाणामध्ये डिशमध्ये अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो, हा 4 नंबरचा गोल ब्रश आहे, त्यानंतर हा 2 नंबरचा गोल ब्रश आहे. तर या 2 ब्रशच्या सहाय्याने आपल्याला काम करायचं आहे. छोट्या आकारामध्ये काम करण्यासाठी हा 2 नंबरचा राऊंड ब्रश आहे. तर संपूर्ण काम मी याच ब्रशच्या सहाय्याने करणार आहे. मग यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि डिशमध्ये संपूर्ण वॉटर कलर्स काढलेले आहेत. चला आता प्रत्यक्ष आपण आता रंगकामाला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, या डिझाईनचं जे रंगकाम आहे हे पानांचे आकार आहेत. आपण कोणतेही रंग वापरू शकतो, कोणत्याही शेड्स या ठिकाणी वापरून रंगकाम करता येऊ शकतं. परंतु जास्त प्रमाणामध्ये मी हिरव्या रंगाचा वापर या पानांसाठी करणार आहे. फुलांसाठी ऑरेंज किंवा गुलाबी रंग मी वापरेल. तर आता हे संपूर्ण रंगकाम तुम्हाला व्यवस्थित पाहायचं आहे. परंतु रंगकामाचा व्हिडिओ पाहण्यापूर्वी कालच्या भागामध्ये या डिझाईनचे मी रेखाटन कसे केले आहे तो व्हिडिओ तुम्ही पाहून नंतर हा व्हिडिओ पहा. या डिझाईनला आपण वॉटर कलरच्या सहाय्याने रंगकाम करत आहोत. हे रंग पारदर्शक असल्यामुळे आपण जे पेनच्या सहाय्याने रेखाटन केलेलं आहे त्या रेखाटनावरती जरी कलर आपण दिला तरीही खालील रेखाटन आपल्याला व्यवस्थित दिसू शकते. त्यामुळे रंगकाम करताना आपल्याला अडचण येत नाहीत. पोस्टर कलर्स या रंग माध्यमामध्ये रंगकाम करत असताना फेर रंग भरावे लागतात. त्या मानाने या रंगमाध्यमामध्ये आपण जी नवीन टेक्निक वापरत आहोत, पेनच्या सहाय्याने सुरुवातीलाच आउटलाईन करणे. आउटलाईन केल्यामुळे दोन्ही रंगाच्या जॉईंटवरती फेर रंग आपल्याला भरण्याची आवश्यकता पडत नाही, कारण त्या ठिकाणी पेनची आउटलाईन आलेली असते. म्हणून रंग थोडाफार इकडे तिकडे गेला तरी या टेक्निकमध्ये आपलं जे काम आहे ते खराब दिसत नाही. तेव्हा नवीन विद्यार्थ्यांनी किंवा ज्यांना व्यवस्थित फिनिशिंगमध्ये रंगकाम करता येत नसेल त्या विद्यार्थ्यांनी या टेक्निकचा वापर करून रंगकाम करावे.
विद्यार्थी मित्रांनो, या डिझाईनचं सौंदर्य वाढवायचं असेल किंवा या डिझाईनला त्रिमितीचा इफेक्ट द्यायचा असेल तर आपण या रंगामध्ये उजळ गडद रंगछटांचा वापर करून या डिझाईनला त्रिमितीचा इफेक्ट देऊ शकतो. या अगोदर आपण संकल्पचित्र या विषयामध्ये द्विमित इफेक्ट दिलेला आहे, परंतु या वॉटर कलर्स रंगमाध्यमामध्ये आपल्याला त्रिमितीचा इफेक्ट डिझाईनला देता येऊ शकतो. तुम्ही पाहू शकता ही डिझाईन जी आहे त्रिमितीय इफेक्टनुसारच मी रंगकाम करत आहे. म्हणजे या अगोदर आपण पोस्टर कलरच्या सहाय्याने रंगकाम करत असताना आकारामध्ये प्लेन रंग भरले होते, परंतु या ठिकाणी त्या आकारामध्ये रंगकाम करत असताना आपण वेगवेगळे रंग मिक्स करत आहोत, त्यामुळे ही डिझाईन उठावदार आणि हिला एक 3D effect म्हणजे त्रिमितीचा इफेक्ट येणार आहे. हे सर्व तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे रंगकाम करून आपली जी डिझाईन आहे अधिकाधिक सुंदर तयार करू शकता. मित्रांनो, ब्रश चालवणे किंवा रंगकाम करण्याचा सराव तुम्हाला असणं आवश्यक आहे. तुम्ही हे नियमित सरावाने साध्य करू शकता. अशा प्रकारे ब्रशच्या सहाय्याने नियमित रंगकाम करा, वेगवेगळे रंगमाध्यम वापरण्याचा प्रयत्न करा. तुमचा सराव व्यवस्थित झाल्यानंतर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे प्रत्येक विषयामध्ये रंगकाम करू शकता. मित्रांनो, या डिझाईनचं वैशिष्ट्य काय आहे, काल रेखाटन करत असताना तर मी सांगितलेलंच आहे, तुम्ही तो व्हिडिओ पहा. परंतु ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल मी त्यांच्यासाठी या ठिकाणी सांगेन की रचना करत असताना हे पानांचे आकार या ठिकाणी आपण घेतलेले आहेत घटकामध्ये, ते एकमेकावरती आच्छादित केलेले नसून, आच्छादित म्हणजे ओव्हरलॅप, एकमेकावरती ओव्हरलॅप करून त्यातून आपल्याला नवीन आकार मिळत असतात. या पद्धतीने या अगोदरच्या डिझाईनमध्ये आपण जे घटक आहेत ते एकमेकावरती ओव्हरलॅप करून डिझाईन तयार केलेली आहे, परंतु या डिझाईनमध्ये आपण आकार स्वतंत्र ठेवलेले आहेत, ते एकमेकावरती ओव्हरलॅप करून त्यातून नवीन आकार प्राप्त केलेला नाही. मात्र पानांचे आकार आपण या डिझाईनमध्ये काही वरती आलेले, काही खाली त्या आकाराच्या गेलेले या पद्धतीने रचना केलेली आहे, त्यामुळे ही डिझाईन सुंदर तयार झालेली आहे. अशा पद्धतीनेही आपण संकल्पचित्र डिझाईनमध्ये रचना करून रंगकाम करू शकतो.
तर मित्रांनो, या अगोदरच्या ज्या डिझाईनची मी रचना केलेली आहे, ओव्हरलॅप करून त्यातून नवीन आकार प्राप्त करणे, त्या प्रकारामध्ये सुद्धा तुम्ही डिझाईनची रचना करून रंगकाम करू शकता किंवा ही डिझाईन किंवा ही रचना तुम्हाला अशा प्रकारची सोपी वाटत असेल तर या प्रकारामध्ये सुद्धा तुम्ही रचना करून रंगकाम करू शकता. चित्रकला परीक्षांना तुम्ही कोणत्याही पद्धतीने रचना करून रंगकाम करू शकता, कोणतेही रंगमाध्यम वापरू शकता. फक्त त्या ठिकाणी तुमची रचना आणि रंगकाम फिनिशिंगमध्ये होणं आवश्यक आहे. हेच तुमचं परीक्षक बघत असतो आणि त्यानुसार तुम्हाला ग्रेड मिळत असतो. त्यासाठी तुम्ही आत्तापासून नियमित सराव करा. मित्रांनो, या डिझाईनमध्ये ज्या ठिकाणी पानांचा आकार नाही आहे त्याच ठिकाणी मी डार्क ब्ल्यू रंगाचा वापर करणार आहे. या डिझाईनचं रंगकाम करत असताना प्रामुख्याने पिवळा, पोपटी, हिरवा हे रंग वापरलेले आहेत. त्याचबरोबर डिझाईनचं सौंदर्य खुलवण्यासाठी निळा आणि येल्लो ऑरेंज ही रंगछटा वापरत आहे. ही येल्लो ऑरेंज रंगछटा या डिझाईनच्या डाव्या कोपऱ्यात मी दिलेली आहे. त्याचबरोबर वरच्या बाजूने सुद्धा एक दोन आकारामध्ये या नारंगी रंगछटेचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे रंगकाम करत असताना एखादा रंग आपण देत असताना तो डाव्या बाजूला जर दिला असेल तर तोच रंग उजव्या बाजूला दिल्यानंतर त्या डिझाईनला आपल्याला बॅलन्स करता येतं. त्या डिझाईनचा तोल सांभाळण्यासाठी अशा प्रकारे रंगकाम करावं लागतं. संकल्पचित्रामध्ये हे महत्त्वाचं आहे की तुम्हाला त्या डिझाईनला बॅलन्स करता आलं पाहिजे, कारण त्या डिझाईनवरती आपलं संपूर्ण लक्ष जाऊन एका ठिकाणी कुठंतरी आपली नजर थांबली पाहिजे. यासाठी रंगकाम करत असताना एक रंग आपण एखाद्या बाजूस दिला असेल तोच रंग त्याच्या विरुद्ध बाजूस दिल्यानंतर आपल्याला त्या डिझाईनचा तोल सांभाळता येतो, बॅलन्स करता येते. एवढं लक्षात ठेवून या पद्धतीने रंगकाम करण्याचा प्रयत्न करा.
मित्रांनो, या डिझाईनच्या बॅकग्राऊंडसाठी आपण अलंकारिक आकारातील विविध पानांचे आकार घेतले होते. त्या पानांच्या आकाराचं रंगकाम पूर्ण झालेलं आहे. परंतु या डिझाईनचं सौंदर्य वाढवण्यासाठी फूल आणि पक्ष्याचा आकार घेतलेला आहे. या फुलासाठी नारंगी रंग तर पक्षासाठी गुलाबी, जांभळा, निळसर जांभळा ही डार्क रंग छटा वापरत आहे. कारण या डिझाईनमध्ये डार्क रंग कुठेच मोठ्या प्रमाणावरती आलेला नसल्यामुळे पक्षाला जर आपण डार्क रंग दिला तर या डिझाईनचं सौंदर्य वाढू शकतं. या डिझाईनवरती चौफेर आपली नजर फिरवून त्या पक्षावरती स्थिरावू शकते, थांबू शकते आणि म्हणून मी या पक्षासाठी डार्क रंग वापरणार आहे, म्हणजे वापरलेला आहे. तर मित्रांनो, पहा किती सुंदर या डिझाईनचं रंगकाम झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. कमेंट करायला विसरू नका. एवढं सुंदर काम मी केलेलं आहे तर कमेंट करून मला कळवत जा. तुम्ही कमेंट आणि लाईक केल्यामुळे माझा उत्साह वाढत असतो. तर मित्रांनो, नवीन विद्यार्थ्यांनी जर माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला या चॅनलवरती चित्रकला परीक्षांचा नियमित सराव करता येईल. इयत्ता 5वी ते 9वीच्या विद्यार्थ्यांना एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षांचा घरच्या घरी सराव करता यावा या उद्देशाने मी हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. या चॅनलवरती आजपर्यंत 115 भाग मी अपलोड केलेले आहेत. हे सर्व भाग पाहून तुम्ही सराव करू शकता. थांबतो मित्रांनो, भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.